पुणे येथे पार पडलेल्या ऐतिहासिक सोहळ्याला देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितजी शहा यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्रातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात येणार असून दहा लाख घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता थेट जमा होणार आहे. ही योजना केवळ घरकुलांसाठीच नाही, तर गरजू कुटुंबांना सन्मानाने जगण्याचा आत्मविश्वास देणारी आहे. या ऐतिहासिक निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी गोरगरीब जनतेसाठी घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही योजना सन दोन हजार सोळा पासून अंमलात आणली. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी नवीन पावले उचलली आहेत असे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या भाषणात सांगितले. पंचायत समिती येथे कार्यक्रमाला गटविकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय झंझाट, विस्तार अधिकारी पंचायत विठ्ठल जाधव, भाजपाचे राजेश पाठक, माजी नगराध्यक्ष संजय पोफळे, तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, उपाध्यक्ष उमेश चौकडे, शहर अध्यक्ष नवल खिची यासह घरकुल लाभार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पंचायत समिती कर्मचारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.